मला भरपूर जण असं विचारत आहेत की कमेंटमध्ये पण की ताई, ते वानखेडे बाईवर जे भोसरीमध्ये म्हणजे भोसरी पोलीस स्टेशनला जी केस केली ती किंवा काय झालं, त्यांना उचललं नाही. तर पहिलं तर मी माझ्या बांधवांना सांगते आणि तिचं काही जणांनी रात्रीचं लाईव्ह पाहिलं असेल, त्यामुळे ती विचारायली की बघा ती लाईव्हमध्ये असं बोलत आहे, तसं बोलत आहे. बरं, आता ही भुंकणारी कुत्री आहे, आपल्याला माहितीच आहे. जरांगे पाटलांविषयी तिनं वेळोवेळी भुंकत गेली की जरांगे पाटील समाजाला फसवत आहेत. पण आत्ता आपण ज्या वेळेला मुंबईला गेलो त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की जरांगे पाटलांनी आपल्याला काय दिलं, जरांगे पाटलांनी आपल्याला काय केलं. आणि केलं म्हणजे मी फक्त जरांगे पाटलांनीच एकट्याने केलं मी म्हणतच नाही, कारण जर कायद्याच्या तरतुदीत नसतं आपल्याला तर ते आपण किती जरी आपटले असती तरी मिळालंच नसतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपलं लिहिलेलं होतं, आपल्या अधिकाराचं होतं, ते आपल्याला मिळालं. ह्याचं सगळं पूर्ण श्रेय जात आहे म्हणजे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला. फक्त प्रयत्न आपण केलेले आहेत, प्रयत्न आपण आणि पाटलांनी केलेले आहेत आणि पाटलांच्या पाठीमागं तमाम मराठा समाज उभा राहिला. ह्याचं कारण एकच की बाबा समाजाला माहीत होतं की जरांगे पाटील आपल्याला फसवत नाहीत. ही भुकणारी कुत्री किंवा अशी कुत्रे किती जरी आले तरी ह्याचा काय आपल्याला फरक पडत नाही. ही समाजाने दाखवून दिलं. केव्हा दाखवून दिलं? आता ही बाई वेळोवेळी भुंकत होते की पाटलांच्या मागं माणसं राहिले नाहीत, पाटलांच्या मागं माणसं राहिले नाहीत. अरे बाबा, आपण स्वतः गाडीमध्ये तेल टाकून गेलो, तिथं जेवणाची सोय बंद केली. म्हणजे जे आपले लालबागचे राजा यांची जी काही ट्रस्ट मंडळी आहे त्यांना आदेश आले असतील, कदाचित त्यांच्या चुका असतील नसतील तो त्यांचा प्रश्न आहे, आदेश आले असतील किंवा तो त्यांचा, पण कदाचित तिथले खवई गल्ली बंद झाली. खवई गल्ली बंद झाल्यानंतर आपल्या गावाकडच्या जी माता बहिणी आहेत, जे गावाकडचे मराठी बांधव आहेत, त्यांनी इतका म्हणजे सपोर्ट केला आंदोलनाला गेलेल्या लोकांना. म्हणजे एकंदरीत ह्याचा अर्थ काय, तर नुसतं आंदोलनाला तर एवढी गर्दी होतीच, आंदोलनाला तर अफाट संख्या जमली. म्हणजे त्या सगळ्या लोकांचा जरांगे पाटलांवर विश्वास आहे, होता आणि कायम राहणार आहे. मग ही वेळोवेळी जी बाई भुंकत होती, जनतेची दिशाभूल करण्याचं काम करत होती, तर जनतेनं बाईला दाखवून दिलं की बाई तुझ्या भुंकण्याचा आम्हाला काय फरक पडत नाही, तू एक नंबरची खोटारडी आहेस. त्यामुळे जनतेनं काय तिला सपोर्ट केला नाही, कारण तिनं स्वतः पण आंदोलन उभं केलं होतं, पण त्या आंदोलनाला कुणीही गेलं नाही. ह्याच्यात एवढं कळलं की जनतेनं तिचं म्हणणं कुणी ऐकलेलं नाही. ती फक्त एक व्ह्यूज फ्यूज ती काय वाढत असतील नसतील त्याचा विषय सोडा. पण दुसरी गोष्ट म्हणजे मग खवाया गल्ल्या बंद केल्यानंतर जेवढे पब्लिक मुंबईमध्ये होते तेवढ्या पब्लिकाला जेवण पुरवणं हे आपल्या गावाकडे राहणाऱ्या बांधवांनी आणि माता भगिनींनी करून दाखवलं. नुसतं तिथल्या बांधवांनाच नाही तर अख्खे मुंबईचे लोक 7-8-10 दिवस तरी सहजासहजी जेवले असते. आणि प्यायच्या बिसलऱ्या त्यांना पाणीच नाही, पाणी पुरवठाच नाही हो, तर त्यांनी आंघोळी जरी केल्या असत्या तरी त्या बिसलऱ्या पुरल्या असत्या. एवढं आमच्या गावाकडल्या बांधवांनी सहकार्य दाखवलं. म्हणजे कदाचित ते शेतातल्या कामानुसार किंवा गणपती बाप्पामुळे तिथवर येऊ शकले नाहीत, पण त्यांनी इथून सहकार्य दाखवलं. तर यामध्ये आत्ता जे आपण आंदोलनाला गेलो किंवा आरक्षण मागण्यासाठी गेलो, तर जे आपल्याला आरक्षण भेटलं ते मी असं म्हणतच नाही की फक्त एकट्या पाटलांमुळं नाही तर आपला समाज एकवटला. आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कायद्याच्या तरतुदीत आपलं लिहिलेलं होतं, संविधानामध्ये लिहिलेलं होतं आणि तो हक्क मागायचं जी जनजागृती केली की बाबा ते आहे आपल्यासाठी आणि आपल्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी ते मागितलं पाहिजे, असं ही जी विचार जरांगे पाटलांनी करून जो मराठा समाज एकजूट केला ते आत्तापर्यंत कुणाला जमला नाही. आणि मराठा समाजांचा एवढा पाटलांवर विश्वास आहे आणि होता, मी ह्याच्या आधी पण बोलले. तर मग आता ही भुंकणाऱ्या बाईचं जे बाई भुंकत होती तर तिनं लाईव्ह घेऊन काय म्हणली वाटतंय की माझ्यावर पोलीस केस का नाही झाली किंवा पोलिसांनी मला अटक का नाही केली, तर मी संविधानाला मानते, संविधानाला धरून चालते. बरं, हे आता झालं आपल्यासाठी तिचं हे वाक्य. मग तू खरंच संविधानाला मानती? संविधानाची तुला भीती आहे? तर तुझं काय की प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे, हो नक्कीच आहे, पण मत मांडत असताना आपली भाषा कशी असली पाहिजे ह्याचं स्वतःला भान पाहिजे. आणि ठीक आहे, तुला कमेंट करणारे जे लोक आहेत, तू काय म्हणली की जी कमेंट करतात त्यांच्यावर किंवा जी माझ्या विरोधात जी कार्यकर्ते असतील किंवा जे कोण आहेत त्यांनी माझी एडिटिंग केली किंवा माझ्या विरोधात घाणघाण व्हिडिओमधून भुंकले, व्हिडिओ बनवून टाकले, हो टाकणारच ना. अगं जे पेराल तेच उगवतं, टाकणारच. कारण तू तुझं ठीक आहे, वैचारिक मत तुझं हे होतं की बाबा जरांगे पाटील चुकीचं करतात, कारण अखंड महाराष्ट्राला नाही दिसलं जेवढं जरांगे पाटलांच्या पाठीमागं पब्लिक आहे, जेवढा मराठा समाज आहे किंवा जेवढे 18 पगड जातीतले लोक आहेत त्यांना कुणालाच नाही दिसलं जरांगे पाटील चुकीचं करतायत, वागतायत. पण तुला एकटीला दिसलं का? तर सगळेपेक्षा सतर्क बुद्धी तुझी आहे, सगळेपेक्षा सतर्क बुद्धी तुझी आहे. तर तू काय म्हणली की मी माझा वैचारिक विचार मांडते आणि त्याच्यावर मला घाण कमेंट करतात. बाई, तुझ्या पर्सनल लाईफचं जर तू मांडत असताना त्याच्यावर लोक तुला घाण कमेंट करतात का? नाही. आता वैचारिक विचार म्हणजे एखाद्या नेत्याविषयी, एखाद्या पुढाऱ्याविषयी तू बोलली, ठीक आहे, त्याला तू मतदान करती, बोलती, पण तू जरांगे पाटलांना काय असं दिलंस की तू जरांगे पाटलांविषयी नको ते शब्दात, बरं ठीक आहे, तुझे वैचारिक विचार मांडती, तुला वाटतंय जरांगे पाटील जनतेला फसवतात, पण विचार मांडत असताना तुझी भाषा योग्य नाही आणि तुझा राग राग नाहीत करत, हे तुझा तिरस्कार नाहीत करत, हे जी समर्थक मराठा समाज किंवा जे कोण असतील तुझा तिरस्कार नाहीत करत, तर तिरस्कार कुणाचा करतात? तिरस्कार कुणाचा करतात? तुझ्या भाषेचा, तुझ्या बोलण्याचा. बरं ठीक आहे, तुझं म्हणणं असं आहे की जरांगे पाटील समाजाला फसवतात, हां मान्य केलं, मग तू फक्त जरांगे पाटलांना बोलू शकती का जरांगे पाटलांच्या पाठीमागं जाणारं पब्लिक आहे त्यांना बोलू शकती? तुझं वाक्य काय होतं की आता जेव्हा आंदोलनाला लोक गेले त्यांनी तिथं जाऊन चोऱ्या माऱ्या करायला लागले. काय चोरी केली ग बाई? तुझ्यासारखं घड्याळ चोरी केली का? म्हणजे काय केलं? आणि तिथं मी हे पण सांगितलं की बाई एकदम मूर्ख बाई, तिथं ही सोशल मीडियावाले किंवा ही जे काही कुत्रे सोडले होते, काही दुसरे कुत्रे, तर असे नजर राखून होते की हा आल्याला मराठा समाज कुठं चुकतो, कुठं चुकतो. आणि मी तुला हे आधी पण म्हणलं, तुला खरंच जर एका बापानं काढलं, तुझा जन्म व्हायच्या आधी म्हणजे तू आईच्या पोटात राहिली त्यावेळेला तुझ्या आईपाशी जर तुझा बाप गेला असेल, खरंच गेला असेल, तर तू पुरावे दी की जो माझा आंदोलनाला गेलेला मराठा समाज होता त्यांनी कुठं चोरी केली म्हणून, चोऱ्या माऱ्या कुठं केल्या त्याचा दे पुरावा. कारण तुझं असं काम झालं, उचलली जीभ लावली टाळला. मग तू पण आंदोलनाला जाऊन जे तुझ्याकडे तुझ्या पाठीमागे तर कुठलाच समाज नव्हता, मग तिथं जी काय तू पॉम्पलेट छापले होते, छत लावला होतास, ते तू चोऱ्या करूनच पैसे आणलेले ह्याच्यात लावलास का बाई? तू तू चोऱ्याच केलेल्या होत्या नाही, तू आताशी व्हायचं चुरटी. बरं, आता हिचा दुसरा विषय कोणता? दुकानं फोडले. कुणाचं दुकान फोडलं ग? एक विचार करा, सोशल मीडिया एवढी सतर्क होती मराठा समाजाच्या चुका पकडायला, एवढंच नाही पोलीस बांधव एवढे सतर्क होते की कुठं काही चुकीचं होऊ नये म्हणून. मग माझा मराठा समाज दुकानं फोडायला एक तरी व्हिडिओ आला का, एकावर तरी केसेस झाली की असं असं समाजातल्या लोकांनी दुकानं फोडले इथं येऊन. आता दुसरी गोष्ट हिनं काय म्हणली की हॉटेलमध्ये जेवण करत होते आणि तिथलं बिल नाही देता बाहेर निघून येत होते. अगं छपरी एक नंबरची खरकटी पत्तरवाळी, सगळ्या दुनियेनं तुला खाऊन खरकटी करून सोडलेली आहे. अशी तू पत्तरवाळी मुंबईमध्ये जेव्हा माझा समाज आंदोलनाला गेला अशा वेळेला संगीता वानबोडेबाई अशा वेळेला गेले गेल्या आधी तिथल्या खवया गल्ल्या बंद केल्या, तर हॉटेल तर उघडं नव्हतंच, हॉटेलचा तर विषय सोड, पण पाणी पिण्यासाठी सुद्धा माझ्या मराठा समाजाच्या आंदोलकांना ना 5-5 किलोमीटरवर दूर जावं लागलंय पहिले दिवस. आणि त्यांची सोय आणि व्यवस्था केव्हा झाली माहिती आहे का? जेव्हा गावाकडून त्यांना पाणी पाठवलं गेलं, गावाकडून जेवण पाठवलं गेलं, उपाशी मेलेत उपाशी, आणि तो आरोप करती. मग तुझी मराठा समाजासोबत काय दुश्मनी आहे? ठीक आहे, तू जरांगे पाटलांचं पटत नाही म्हणून तू त्यांच्या विरोधात बोललीस आणि तुला त्याच्यावर कार्यकर्त्यांनी, मग तू मराठ्यांच्या विरोधात बोलतीस, त्याचं काय करायचं, त्याचं काय? आणि परत आणखीन ह्याच्या आधी पण तू व्यक्त झालतीस की बाबा जो मराठा समाज एकदा पुण्यामध्ये आंदोलनाला आलता काही वर्षापूर्वी, म्हणजे एक वर्षापूर्वी, तर तो मराठा समाज आंदोलनाला नव्हता आला तर बुधवार पेठेत होता. आता मला सांग बाई, तुझं घर आहे का बुधवार पेठेत? का तू एखाद्या मराठा समाजासोबत बुधवार पेठेत झोपली होती आणि तू त्या मराठा समाजाच्या पोराला विचारलंस की बाबा तुझा समाज कोणता आहे, तू इथं आंदोलनाला आलास का, तू कशाला आलास, तू कोण आहेस? म्हणजे तू बुधवार पेठेत काय करत होतीस? तुला कसं कळलं की माझ्या मराठा समाजाचे लोक सगळे बुधवार पेठेत गेलेत? म्हणजे कदाचित तू तिथं बुधवार पेठेत आधी धंदा करत होतीस आणि आमचा मराठा समाजाच्या गेलेला एखादा आंदोलनाकानं तुझ्यापाशीच आलेला असणार आहे आणि म्हणून तुला ते माहिती झालं की हा मराठा समाजाचा आंदोलक आहे आणि हा इथं आला म्हणजे हा बुधवार पेठेत आला, म्हणून तू हे व्यक्त झालीस का? प्रश्न विचारते मी तुला वाईट नाही बोलत, प्रश्न विचारते. बर, नंतर तू काय म्हणली? ठीक आहे, तू कमेंट करणाऱ्याला बोलली, पण तू जरांगे पाटलांवर जर वाईट बोलली तर तुला वाईट कमेंट करणारच आहे. तू कमेंट करणाऱ्या फक्त एकानं ज्यानं कमेंट केली त्याच्या अकाउंटचं नाव घेऊन तू बोलणं गरजेचं होतं की अशा अशा व्यक्तीनं मला कमेंट केली आणि त्या व्यक्तीच्या बायकोकडं दुसरंच घरी कोणतरी आलं, तो असं नाही बोलली.
जेव्हा मला कमेंट करणारे, मग सगळे आंदोलक तुला कमेंट नव्हते करत, सगळे आंदोलक तुला कमेंट नव्हते करत. मला कमेंट करणारे लोक जेव्हा इकडं आंदोलनाला येतात, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला लोक इकडं आले मोगली मराठे, की त्यांच्या बायकांना घरी दुसरं ठोकून जातं. का गं बाई, त्यांना नवरे आहेत, 4 दिवस इकडं आंदोलनाला आले की त्यांच्या बायकोकडे दुसरा जातो म्हणून तू सांगती. मग तसं तर नवरा तुझं सोडून दिलेला आहे तुला तुझ्या नवऱ्यानं, मग तुझ्याकडे किती येतात? एक 4-5 दिवस माझे आंदोलक बांधव इकडं आलं की तू सांगती की हिच्या घरी काय ह्यांच्या घरी दुसरं गेलं. मग तुला तर नवऱ्यानं पाकच सोडून दिलेला आहे, मग तुझ्या घरी तर रोजच लाईन लागलेली आहे का गिरायकांची? रोजच. परत अनेक लाईव्हमध्ये येताना काहीतरी कुणीतरी तुला काहीतरी विचारलं, पुण्याची भाभी बोलती काहीतरी, तर तू काय म्हणले, आता ती पुण्याची भाभी मला तुझ्या तोंडातून ऐकायचं होतं, ती संजीवनी राणे वहिनीनं ती सांगितलं, तो विषय सोड. पण तू काय बोलली की पुण्याच्या भाभीच्या घरी पुण्याच्या भाभीचा नवरा कंपनीत गेल्यानंतर तिला दुसरा येतो, पण तिचा नवरा तर आहे तिची हौस पूर्ण करायला रात्रभर. मग मला सांग, एक दिवस नवरा सकाळी कंपनीत म्हणजे एका बाईला रात्री आणि दिवसा दोन्ही टाईम लागतं का? लागतं का? आणि जर तसंच लागत असेल तर मग मला फिक्सच वाटतंय तुझं घर बुधवार पेठेतच आहे, त्यामुळे तुझ्या भावना तशा आहेत. कारण तुला जर वैचारिकरित्या कुणी तुला विरोध केला तुझ्या बोलण्याला, तू जसं तुला जरांगे पाटलांचं पटत नाही तसं समाजाला तुझं पण बोलणं पटत नाही, तुझं पण वागणं पटत नाही. म्हणून तुला एखाद्या महिलेनं जर विरोध केला तर तू महिलेच्या डायरेक्ट चारित्र्यावर डाग उडवती, काही विचार करून बोलत नाही, काही बघत नाही, डायरेक्ट त्या महिलेचं इकडं लपडाय तिकडं. मग काय म्हणतात ना, 17 लपडे करणारी झिंजा उडवीन पोरं भिडवी तू आहेस. आता त्या भाभीचा नवरा पुण्या काय कंपनीत गेल्यानंतर तिला दुसरा येतो, मग तुझ्याकडं तर लाईनच असेल रात्री दिवसा कंटिन्यूच, कारण तुझी तर जिरत नसेल, जिरवायला तुझ्याकडे नवराच नाही, मग जिरवायची कशानं? तर रात्रभर लाईन एक लावायची आणि दिवसभर लाईन एक लावायची. जसं की पुण्याच्या भाभीकडं नवरा कंपनीत गेल्यास येतो, रात्रभर नवरा असतो, पण कंपनीत गेले जसा येतो म्हणली ना तर तू, तर मग तुझ्याकडं रात्रभर बी नवरा नसतो. आणि संजीवनी वहिनीने एका ह्याच्यात सांगितलंय बी, रात्री 12ला व्हिडिओ कॉल केल्यानंतर तुझ्या बेडवर कोण होतं, गादीवर कोण होतं सांगितलं बी. तुला एक परपुरुष घरात येतो आणि वरवटेनं तोंड ठिचून जातो, आणि तू काय सांगती ग की मला कमेंट कमेंट करणारच ना, ज्या झाडाची फुलं त्याच्या खाली पडतात. आणि राहिला प्रश्न संविधानाचा, तू संविधानाला लय मानती ना, तर संविधानामध्ये म्हणजे तुझं असं झालंय आपलं ते बाबा लोकांचं कार्ट, संविधानामध्ये असं आहे का? संविधान फक्त तुझ्या एकटीसाठी आहे का? की बाबा संविधानामध्ये तुझ्यावर केस नाही होऊ शकत, संविधान तुझंच एकटीचं रक्षण करतं का, आमचं नाही का? आणि जर संविधान जर तुझं रक्षण करत असेल तर संविधान माझं बी रक्षण करतं, मग तू माझ्या जाऊबाईला धमक्या कसं काय दिलत्यात की हिच्यावर मी केसेस केल्यात? तुला कमीत कमी पोलिसाचे फोन तरी आले असतील बाई, पण माझ्यावर तू केसेस कुठल्या धोरणानं करणार होतीस? माझी जाऊबाई घाबरली ग. जाऊबाई माणुसकीची आहे. मी स्वतः सांगते ना, तू तिचं कौतुक करत होती, पण तुझ्यापेक्षा मी तिचं कौतुक करते. माझी जाऊबाई माणुसकीची आहे, घाबरली तिला कुठंतरी. कसं तुला आत्ता परत सांगते, मी माझ्या जाऊबाईची ताकद नाही बरं का, कमजोरी आहे. माझी जाऊबाई घाबरती प्रत्येक वेळा, की एक वेळा जाऊबाई विचार करते तिला स्वतःला काय झालं तरी चालेल, पण माझ्या जावाला काय नाही व्हायला पाहिजे. बहिणीपेक्षा ती माझ्यावर जास्त प्रेम करते, त्यामुळे तिनं घाबरली आणि मला सांगितलं की संगीता थोडे काही दिवस नको काय बोलू, असं असं केले. पण तिला एवढं नाही कळलं की हिच्या गांडीत एवढा दमच नव्हता की हिनं माझ्यावर केसेस कराव्या. आणि त्याचं कारण तुला सांगते, कारण माझा पहिला व्हिडिओ जो तुझ्यावर मी टाकला होता तो टाकला होता तू जरांगे पाटलांना वाईट शब्दात का बोलती आणि तू मराठ्यांना का विरोध करते, मराठ्यांना वाईट शब्दात का बोलती, ह्याच्यावर टाकला होता. त्या व्हिडिओवरून तुम्हाला नको ती घाणघाण माझ्या आईला बापाला सगळ्याला नको त्या शब्दात शिव्या दिल्यास. परत मी दुसरा व्हिडिओ कोणता टाकला होता? दुसरा व्हिडिओ माझा हा होता की तू एका व्हिडिओमध्ये काय बोलली होती की माझे व्हिडिओ डाउनलोड करून अकाउंटला तुमच्या, तुला एका दादाने विचारलं होतं की तुमचा व्हिडिओ मला खूप आवडते, मी तुम्हाला रोज बघतो, टीव्हीवर बघतो, मग तुमचा व्हिडिओ डाउनलोड करून टाकू का? त्यावर तू काय बोलली की माझा व्हिडिओ डाउनलोड करून टाकू नका, कारण रिपोर्ट काय सॉरी कॉपीराईट मारल माझ्या अकाउंट, माझं अकाउंट आता माझं नाही, मी दुसऱ्याला विकलं गेलं, एका कंपनीला दिलं आणि ती कंपनीचा मॅनेजर तुम्हाला कॉपीराईट मारल. आता त्यावरून मी दुसरा व्हिडिओ टाकला की जर तू एखाद्या कंपनीला तुझं अकाउंट विकलं गेलं, पैशामध्ये दिलं गेलं, तर ती कंपनी स्वतःची ॲड करल, स्वतःच्या प्रोजेक्टची माहिती देईल. मग हे सगळं सोडून ते कंपनी जरांगे पाटलांविषयी वाईट बोलायचे तुझे व्हिडिओ का टाकल? मी ही वैचारिकरित्या तुला बोलले होते आणि त्याचं थंबनेल ठेवलं होतं की संगीता वानखेडेचं अकाउंट चालवणारा धनी कोण? आणि दुसरा विषय असा होता थंबनेलमध्ये की एका व्यक्तीनं मला धमकी दिलती की संगीता वानखेडेवर बोललं तर तुझा नंबर येईल जीव मारायला. तर मी त्या व्यक्तीचा फोटो ठेवला. मी तुझ्यासारखा छपरीपणा करत नाही, तू पटापट व्हिडिओ डिलीट केलेस फालतू बोललेली बायकांना, पण माझ्या अकाउंटला आणखी मग ती व्हिडिओ आहेत बरं का. आणि जर तू मला फालतू बोललेले व्हिडिओ जरी डिलीट केले असले तरी मी ते डाउनलोड करून मस्त सेफमध्ये पेनड्राईव्हमध्ये ठेवलेले आहेत. कारण मला माहिती आहे हा मराठा समाज एकवटून भोसरीत झाला गेला, तुझ्यावर केसेस जरी केल्या आणि जरी तुझ्यावर केसेस नसल्या झाल्या तरी मी एका मिनिटात तुझ्यावर केसेस केली ना तर तुला त्याचं उत्तर द्यावं लागणार. कारण सुरुवात मी मान्य आहे, माझा पहिला तुझ्यावरचा व्हिडिओ मीच टाकला होता पहिला, तू माझ्यावर बोलली नव्हती, पण मी तो व्हिडिओ का टाकला होता आणि सभ्य भाषेत वैचारिकरित्या वादात टाकला होता. वैचारिकरित्या बोलले होते की जरांगे पाटलांना असं असं ही बाई घाण बोलती, असं बोलती तसं. मी तुला कुठलंही तुझ्या चारित्र्यावर आणि तुला घाण बोलले नव्हते.
माझा व्हिडिओ तो आला. दुसरा व्हिडिओ होता की बाबा संगीता वानखेडेचं अकाउंट कोण चालतंय आणि चालवत असलं तर तिचं मग जर त्या कंपनीला हिनं विकलंय तर त्या कंपनीच्या प्रोजेक्टची माहिती टाकायला पाहिजे किंवा त्यांचा जो काही तिथं व्यवसाय व्यापार काय जे असेल त्याची माहिती टाकायला पाहिजे. मग जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचीच किंवा मराठीवर बोलायचीच माहिती का टाकती, म्हणजे हे कुठंतरी काहीतरी वेगळं आहे. मी हे बोलले. आता मी हे बोलले नंतर तू काय म्हणली की माझा नवरा म्हणून थंबनेल. अगं एवढी बावळट बाई आहे तू, नीट ते वाचलं बी नाहीच. तुला कुणीतरी सांगितलं की लगेच लागली कुत्र्यासारखा खायला, इथं टाकीच खाली केलीस तू. तुला कळलं बी नाही की तू काय बोलती. मी सरळ थंबनेलमध्ये सांगितलं होतं की हा व्यक्ती मला असा असा कमेंट करतो, त्या व्यक्तीचा फोटो टाकला. आणि दुसरीकडं संगीता वानखेडेच्या अकाउंटचा चालवता धनी कोण, हा तो आणखीन पण माझा व्हिडिओ आहे, कारण मी फ्रॉड वागत नाही, फ्रॉड करत नाही, त्यामुळे व्हिडिओ मी डिलीट केलेले नाहीत. सगळे पॉईंट टू पॉईंट व्हिडिओ आहेत आणि तू मला बोललेले पण व्हिडिओ मी हे केले, त्यामुळे तुझ्या बुडामध्ये दम नव्हता माझ्यावर केस करायची. पण माझी जाऊबाई थोडी घाबरट होती, विषय सोड, ती तशी बाकीच्याला घाबरत नाही, पण कुटुंबावर संकट यायचं म्हणलं की ती घाबरती. आता तुला सांगते, आणि आता मी हीच सगळे व्हिडिओ घेऊन पोलीस स्टेशनला गेले ना, मी वैचारिक वादातून बोलले तर हिचा आजा कोण, पंजा कोण, हिच्या आईला एवढे लागले आणि तेवढे लागले आणि ही भाषा तुझी होती. मी तर तुला कुठल्याच घाणेरड्या भाषेत बोलले नव्हते. नंतर मग मी तुला जशास तसे उत्तर दिले आणि जेव्हा मी तुला जशास तसे उत्तर द्यायला लागले तर तू काय आरोप केलेस आणि तू ते बोललेले सगळे व्हिडिओ माझ्याकडे आहेत. आरोप काय केले की हिला कुठल्या तरी, मग तू स्वतःला समाजसेविका म्हणते, तुझे आरोप काय होते की दोन ठिकाणाहून हिला हॉस्पिटलमधून काढलंय, मला एका दादाचा फोन आला आणि माझ्याकडे त्याचं फोनचं कॉल रेकॉर्डिंग आहे, पण ती दादा म्हणला वाजवू नका म्हणून मी वाजवत नाही. अगं खोटारडी छपरी बाई, तू असं सांगितलं होतंस त्यावेळेला. हां, तो पण व्हिडिओ आहे माझ्याकडं. मग त्यावेळेला सांगितलेस तू स्वतःला समाजसेविका म्हणती, मी वैचारिक वाद करते, मी सगळ्यांविषयी विरोध करते, बोलते. मग स्वतः तुला एवढं ज्ञान आहे ना कायद्याचं, तू संविधानाला मानती ना, तर आपल्याला जर नवीन नंबरवरून कॉल आला, एखाद्या व्यक्तीविषयी फालतू सांगितलं, तर पहिलं त्या व्यक्तीनं खरंच सांगितलेली गोष्ट खरी आहे का हे काढणं गरजेचं होतं. आणि जर मग ती गोष्ट खरी निघली तर तू सोशल मीडियावर बोलणं गरजेचं होतं, पण तू असं अजिबात केलं नाहीस. आता तुला कुणाचा कॉल वगैरे आला नव्हता, मग जेव्हा मी तुला म्हणलं की तुला एका बापानं काढला तर कॉल रेकॉर्डिंग टाक, तेव्हा तू पुन्हा कॉल रेकॉर्डिंग तर टाकलंच नाहीच. नंतर तू काय बोलली की मला व्हॉट्सअप कॉल आलता, मी ती शोधते पण मला ते सापडत नाही. मग व्हॉट्सअप कॉल हे रेकॉर्डिंग होत नाही, आणि जर खरंच झालं असलं तर आत्तासुद्धा टाक. पुन्हा तुला त्याचा नंबरच सापडला नाही, बंदच लागतो, म्हणजे तुझे प्रत्येक व्हिडिओ ठेवलेत मी. मग मी हेच विचारू शकते पोलीस बांधवांना की मला तो व्यक्ती पाहिजे.
जिनं हिला सांगितलं म्हणती. आणि जर कुणीच हिला कॉल केला नसेल तर अब्रू नुकसानीचा दावा मी एका सेकंदात तुझ्यावर टाकू शकते. पण मी माणूस ह्या नात्यानं कुठंतरी थांबली होती. बरं, आता ही विषय झाली. परत तू काय म्हणली, तू माझ्या सोसायटी म्हणजे मी गल्लीत तर राहतच नाही, पण मी हिच्या गल्लीमध्ये गेले आणि हिच्या गल्लीतल्या बायकांनी मला असं सांगितलं की ती कुठं लग्नात कार्यक्रमाला गेली तर तिथलं राहिलेलं खरकटंसुद्धा आणती. एवढंच नाही तर ही चोऱ्या माऱ्या करती. पुन्हा एवढंच नाही तर त्या गल्लीमध्ये लोकांच्या घरात वाद लावती, ह्याचं त्याला त्याचं त्याला करून. तर बाई, दुसरी केस आणखीन जर मी हीच टाकली की मी चोऱ्या माऱ्या नाही करता हिनं माझ्यावर खोटे आरोप केले, तर हिला माझ्या गल्लीमध्ये घेऊन चला आणि हिला कोणत्या बाईनं सांगितलंय ते मला पुरावे पाहिजे आणि द्या. कायदा फक्त तुझ्यासाठीच आहे आणि कायद्याचं तुला किती ज्ञान आहे ना हे मला कळलंय बरं का. तुझ्यासारखी एक नंबरची बावळट बाई कुणी नाही, एक नंबरची बावळट बाई. आणि तू काय समाजाला जागं करती ग, आणि तू काय समाजाला, आणि जर खरंच तू समाजाला जागं करती ना तर तुला स्पष्ट मत लाईव्ह चॅनल खोलायची गरज नव्हती. ॲक्च्युली एक चॅनल होतं, त्या चॅनलवर पण तुला फक्त मनी, ज्याचा मनी त्याची तू धनी. हं? आणि आम्हाला बी सगळं माहिती असतं, ही गाजरे बिल्डिंगचा हा सगळं सगळं माहिती असते, पण झाकली लाखाची आणि उघडली तर लोकाची असती. त्यामुळं तुझी रात्री म्हणली ना की मी फक्त कमेंट करणाऱ्याला बोलले, मी तर आयुष्यात कधीच कुणाला म्हणजे तुला तर कधीच कमेंट केली नव्हती. एवढंच नाही, तुझ्या लाईव्हला मी आलते एकदा, तर तू तुझ्या समर्थकाला हिला चांगलं बघा, हिला मारा च्याचा, म्हणजे कदाचित तू माझी सुपारी पण देत होती, तू जनतेला उचकवून माझ्या अंगावर मारायला पण लावत होती. हानमारीचा पण मी दावा, हाफ मर्डरचा पण दावा तुझ्यावर टाकू शकते बरं का, माणसाला उचकवून माझ्या अंगावर माणसं लावलीत म्हणून करू शकते. सगळं कायद्याचं ज्ञान आम्हाला आहे, जितकं तुला तुला नाहीच मुळात, फक्त तू नाव घेती ग, तुला अजिबात नाही. त्यामुळं तुझी म्हणली ना कमेंटमुळं मी बोलते ना असं करते न तसं करते, म्हणून तुझी सांगायली ना काही होऊ शकत नाही, सगळं होऊ शकतं बरं का. पण विषय असा आहे ना, तू म्हणती माझ्या डोक्यावर कुणाचा हात नाही, पण तुझा बोलवता धनी दुसरा कोणतरी आहे. म्हणजे जे तुला बोलायला लावतात ना पाटलांवर, तो धनी दुसरा कोणतरी आहे म्हणून तुला वाचवतोय. पण तो किती दिवस वाचवेल हा जरा विचार कर, किती दिवस तुला वाचवेल. कधी ना कधी सत्य बाहेर येतच. आणि जसं की तुझं आलं, तू प्रत्येक बाईच्या चारित्र्यावर डाग उडवत होती ना की ही बाई ह्याच्या संगट आहे, तुझ्या वैचारिक वादातून तुला कोण बोलतं ती बाई त्याच्या संगट आहे. पण तुझं चारित्र्य सगळं आम्हाला कळलं की तुझं चारित्र्य किती, तू किती धुतल्या तांदळाची आहे ना, हे आमच्या लक्षात आलं बरं का. कारण आमच्या पुरावेसहित आमच्या लक्षात आलं, आमच्याकडं पुरावेसुद्धा आले व्हॉट्सअपचे स्क्रीनशॉट. त्यामुळं आणि राहिला प्रश्न त्या ताईचं नाव मला काही येत नाही, कारण मी काही जास्त सोशल मीडियावर कनेक्ट नसते, फक्त मी माझ्या अकाउंटला व्हिडिओ टाकते. तर त्या ताईने काहीतरी जरांगे पाटलांच्या हातात हात देऊन फोटो काढला.
तर आता हिनं काय म्हणती की ही मला म्हणतात की पैसे घेऊन ही बोलती, तर माझा आहे का फडणवीस साहेबांबरोबर फोटो? आम्ही कुठं म्हणलं फडणवीस साहेब तुला बोलायला? तुझी लायकी बी नाही की फडणवीस साहेबांबरोबर फोटो काढायची लायकी बी नाही. फडणवीस साहेब तुला खेटरापाशी बी उभा करत नाही. तुझ्यासारख्या फालतू लोकांना फडणवीस साहेब किंमत नाही देत बरं का. दुसरी गोष्ट म्हणजे कधीच नाहीत. आणि त्या बाईनं जरांगे पाटलांवर बरोबर फोटो काढलाय ना, तर जरांगे पाटलांबरोबर त्या बाईनंच नाही, अखंड मराठा समाज जरांगे पाटलांबरोबर फोटो काढायला झटतो, अखंड मराठा समाज. त्यामुळं आता ह्याच्या आधी बी महागं त्या फेसबुकला त्या पोरानं नाही का एका पुरीला इन्स्टावरून काहीतरी नंबर घेतला, ती प्रकरण झालं, त्या पुरीनं आत्महत्या, तेव्हा बी त्या पोराचा कुठेतरी फेसबुकला फोटो होतो पाटलांबरोबर, हिनं पाटलांनाच बदनाम केलं. काही झालं की हिला पाटलांना आता मध्ये मध्ये तर हिनं पाटलांबरोबर असं पाटलांसोबत नवरा बायकोचे जसे फोटो असते तसे इकडं फोटो ठेवायची आणि इकडं मग दुसरं थंबनेलला ठेवायची. एवढे पाटील आवडतात का तुला? हां, एवढे त्यांच्याबरोबर फोटो फिटो ठेवायला. आणि हे बघ, तू माझ्याविषयी काही जरी भुंकली ना, मला माहिती आहे तू कसं बंद केलंच, कारण तुला माहिती आहे मी तुला निब्बर खुट्टा आहे, लय निब्बर खुट्टा भेटले, कळलं का? त्याच्यामुळं ना तू जरा बोलताना, आणि तू काय म्हणजे आत्ता तर बोलणार, मला उचकून सोडू नका, मी पण सगळंच बोलणार आणि तुझं सगळंच खोलणार. तू फक्त पाटलांवर बोलून दाखव, तुला जशाच तसे उत्तर मी देणार. आणि तुला कायद्याचं माहिती आहे ना, तर तू माझ्यावर कायद्यानंच काय करायचं आहे ते कर, कारण कायद्याला मी पण लय मानते बरं का, म्हणून मी बोलताना सुद्धा ना कायद्याच्या चौकटीत बोलते. तुझ्यासारखं कधीच भुंकत नाही. हां, तुझ्यासारखं कधीही भुंकत नाही. अवश्य जरांगे पाटलांवर बोल, अवश्य बोल, त्यांचे विचार पटत नाहीत अवश्य बोल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण बोलताना तुझी त्यांच्या बायकोला बोलती, लेकरांना बोलती, बोलताना किंवा थंबनेल ठेवताना तू ज्या प्रकारे ठेवती त्याच प्रकारे आता इथून पुढं तुझीही एडिटिंग करून थंबनेलला ठेवलं जाईल, ही कायम गोष्ट लक्षात ठेव.